नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय पत्रक आहे, काय बातमी आहे. एन सी जे सी एमने आठवा वेतन आयोग तात्काळ स्थापन करण्याची विनंती केली. एन सी जे सी एमनं आठवा वेतन आयोग व सरकारी कर्मचाऱ्यांना तात्काळ लावा अशा प्रकारची विनंती केलेली आहे. आणि अर्थ मंत्रालयाने आठवा वेतन आयोगासाठी आयोगाच्या स्थापनेसाठी कोणताही प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे सांगितल्यानंतर काही दिवसांनी राष्ट्रीय परिषद staff side joint consultative machinery N C J C एमने केंद्रीय मंत्रिमंडळ सचिवांना पत्र लिहून तात्काळ नवीन वेतन आयोग लागू स्थापनेची विनंती केली आहे. तर बघा आता विनंती कोणी केली आहे तर राष्ट्रीय परिषद staff side joint consultative machinery N C J C M यांनी तात्काळ आठवा वेतन आयोग लागू करावा अशा प्रकारे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सचिवांना पत्र पाठवलेले आहे आणि त्यात म्हटलेलं आहे की बा आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी तात्काळ करावी. तीन तीन डिसेंबर रोजी लिहिलेल्या पत्रात राष्ट्रीय परिषद staff side joint consultative machinery N C J C एमने कर्मचाऱ्याच्या बाजूने म्हटलं की सातव्या सी पी सी शि शिफारशी लागू होऊन नऊ वर्ष झालेत. म्हणजे तीन डिसेंबरला त्यांनी हे पत्र दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की त्यांनी राष्ट्रीय परिषदने म्हणजे staff side joy joint consultative machinery J N C J C एमनं काय म्हटलेलं आहे की कर्मचाऱ्याच्या बाजूने बोललेले आहेत ते आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे की बुवा सातवा वेतन जो आहे त्याच्या शिफारशी शिफारशी आहेत ते लागून आता नऊ वर्ष झालेली आहेत आणि पुढील वेतन आणि पेन्शन सुधारणा एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून बाकी आहे आणि पुढील वेतन आणि पेन्शन सुधारणा ही एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून बाकी बाकी आहे पासून बाकी आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे ही की आपल्याला समज असेल की आठवा वेतन आयोग लागू करावा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अशा प्रकारे आता हे प्रयत्न सुरू आहेत. तर बघा तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.